भांडी घासायात रानात आली बघा.
लांब आणली आहे बघा, लांब आज.
नवऱ्यानं रवानगी केली आहे भांडी घासायची तर खायचं तर करायचं तर, म्हणजे प्रत्येक कोपऱ्याला एक एक काम करायचं. बाईला काय काम आहे बे?
अगं तर किचकिच होते सारखी एका जाग्याला भांडी घासून.
ना मग इतकी ती झाली नाही.
पाणी आणून दिलं ना तुला?
आता डोंगर फिरून आला होती, तुम्हाला लांब लांब असं जावं वाटायला लागले काय?
नव नव, तुला पाणी आणून दिलं ना मी, मग तुला इथं घासाय काय अडचण आहे?
आज द्या चाल, रोज रोज भांडी पाणी आणून द्याय हाय तुम्ही होय.
इकडे जिकडे कोपऱ्यात जाते रानात आपलं.
पारपासनच भांडी पडली होती मिस्त्रीला, ही दही ही दिलेलं, चहा पाणी केलं मगाशी, तशीच भांडी पडलेली तशी.
नारळा झाड लय खतरी दिसते अगं माग.
खत आहे का त्याला? खात पाणी नाही का?
खात पाणी आहे बरं, त्याला खुरपायचं आहे का?
उपाय या. बंद आहे का हाय ह्या कामात?
तेवढी लाईन बाकी सगळी इकडे लाईन मी कोदळून काढली बरं, तेवढी ही लय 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 गचाळ लाईन झाली आहे तिकडे ती.
उन्हाचं 5च मिनिटं बसाय असेल नाही तर ऊन. कंची?
ही आंब्याची आणि ही नारळाची लाईन कोणाला तर एखादी बाई खुरपाय लावून काढा लागते या.
मला वाटलं का आंबन नारळ झालं एकात म्हणून गचाळ झालं नाही.
नाही नाही, गावात लय आलंय बुडानी ग. खात टाकायचं आहे मला त्यासनी.
खातानाच गावात हे झाली. आता 4 महिने तर झाले का हो खात टाकून?
अजून टाकायचा वरखती डोस देऊ एखादा, मीठ बीट टाकू बडा, मग हुमणी लागत नाही. मित्रांनो झाली का जेवण? आमची झाली बघा जेवण.
खाऊन आले ती भजी तिकडूनच.
<laughs>
सकाळच्या आहे त्या चपात्या मुलकाच्या शिळ्या.
आता काय खाल्लं भजी आपलं, प्रसाद खाल्ला सिद्धनाथाचा. तर एक ताय गाठ पडली होती, त्यांनी लाडू दिलं मला.
काय होता परसाद? भरोसे नाही होत.
आबाला एक लाडू दिला, मला एक दिला, एकासला एक दिला.
दूध बी घालायला बघा एकाच भाऊलाच लावलंय आज ह्यांनी.
हा लाडू दिलं ताय ना बघ.
होय. लाडू म्हणजे त्यांनी आणलं होतं का देवाचा प्रसादला?
कसं झालं कोणावर मला दिलं, निलेश भाऊ खावा म्हणली.
जिलबी घेऊन आलत बघा पोरासने तेवढी.
अर्धा किलो जिलेबी आणली.
अरे पोरासने दिली, पोरं गेली घरात घेऊन.
खाऊ दे, खातीत नटती.
ते खाली मग अशी चहा केल्या, चहा दूध पेले ती या तुम्ही यायच्या मोरच. गुळमाट खा वाटत नाही दिता तर म्हणते.
बघ बरं इकडं किती भारी वाटतंय शेतात निवांत भांडी घासायला.
बरं वाटतंय.
कडवाळ बिडवाळ आलं इकडं.
मला एकटीला इथं भ्या वाटतं, रोज बसत जाऊ आम्ही भांडी घासू.
अगं बल लावला एवढा मोठा.
बल असला तर रानात इकडून जुंधळ्यात आलं काय मला नेलं धरून म्हणजे.
कोण येतंय आईला घास आहे का त्याचा?
आवाज जनावर बिनावर मोठं व घास. मग कोला किती वरडत होत इकडं, दूध काढत होता.
कोली काय करत नाही, कोली धरत नसती, लांडगी येते धरायला. कोली काय करत नसती ती, कोली नसती वरडत असती.
होय, काय करत नसते, भ्या वाटतंय तसल्या आवाजाचं तर. इथंच
मित्रांनो आमच्याकडे कोल्ही आहे ती बघा, तुमच्याकडे कोल्ही आहे ती का सांगा.
माझी गाडी वरडते ते भ्या वाटतंय ह्यांना काय या. हो हो करते ते. घर हाय तिकडं खाली, तिथं हाय तिथं हाय, नाही तर मध्येच वराडते ती या आंब्याच्या बनात येऊन.
झालं का जेवण बिवण तुमचं मित्रांनो? आज आमच्याकडे बघा खरसुंडीच्या सिद्धनाथाची यात्रा होती, तिकडे गेलती ही कावड्या बघायला. आणि जी यात्रेला जाते ती दर्शनाला नारळ हे फोडून येते ती. भाऊजीची आमच्या लय दिवसापासून बुलेट घेतल्यापासून इच्छा होती, बुलेट पण नेली नव्हत्या देवाला.
आबाला आबा कॉलेजला होता, आबा म्हणलं तेव्हा मी गेलतो म्हणलं तिकडं. त्याच्यावर आज पहिल्यांदा सासणाला गेलोय. पण मला एक तुला सांगायचं राहिलं, कपाळा हो सुजलंय माझ्या इथं.
गुलाला ना का लागलं खोबरं?
गुलाला नाही, खोबरं फेकून हाणलं कोणी, खाणलं कोण आणता वरनं.
हाणत नसते ती, उदळते ती, ती लागतं.
मग तेच की उधाळलेलं, पण निबार सणका लागला. साटणार पुढं बघून चाललो दर्शनाला, साटणार कपाळावा लागला इथं.
बाई खोबरं तर लागलं तुम्हाला.
तिथनं पुन्हा असा हात घेतलं
पहिलं पहिलं लोक आता ही पोलीस ही असतील तिथं आहे का नाही?
होते की बरं. अगं मी गारे
पहिलं पहिलं दगड हाणत होते खोबऱ्याच्या नादानं,
अगं गारे गारे इकत मी दोन दोन पिशव्या खोबरं गोळा केलं या.
आता चारच खोबरं घेऊन आला.
आता दोन तीनच केलं, ती पण कॅच केली पुन्हा.
ती बी हाणले
हाणलेलं नाही, हाणलेलं नाही गावलं, पुन्हा उड्या मारून
हाणल्याला जर खाली वाकलं का नाही घ्यायला चुराच होतोय बघा, एवढी गर्दी असती या.
उडी मारून कॅच केली तरी का आम्ही मग पाक 4 वाजता गेलो, एवढी गर्दी नव्हती.
सकाळी सकाळी भर 12ला सासणं निघते ती,
12ला महिना गर्दी अशी चंग चंग काढते ती.
12ची सासणं. कुळस्वामी आहे बघा आम्हाला खरसुंडीचा सिद्धनाथ.
तुम्हाला तुम्हाला कोणा कोणाला खरसुंडीचा कुळ सिद्धनाथ कुळस्वामी नक्की सांगा.
मला आम्हाला ही तर सरगरासने बी आहे, माझ्या माहेरासला बी आहे कुळस्वामी. आता आमच्या आईचं ऑपरेशन झालंय बघा, आज डोळ्याचं केलता फोन. ती येणार होती सासनाला, पर आता ती ऑपरेशनला गेल्यामुळं काय नाही. आजी ना आईच गेले ती, तेवढी वडिलाला बी ठेवलंय गावाकडंच. डॉक्टर म्हणलं चांगलं माणूस घेऊन ये.
वडील टाकते. <laughs>
चेक करायला गेल्या वडील तिथं खुर्चीतच झोपलं, म्हणून ती डॉक्टर म्हणलं ऑपरेशनला जाताना चांगलं माणूस घेऊन जावा, म्हणून आजीला घेऊन गेली बघा. आमच्या आजीला माहिती बी, आमच्या आजीचे डोळ्याचं ऑपरेशन झालंय ना, त्यामुळं मग आजीला माहिती, आजी गेली संग. दुपारी 1 वाजता केलता फोन, म्हणली ऑपरेशनला आत घेतलंय ना, आम्हाला कुणाला येऊ देत नाही ते. आता सरकारी दवाखान्यातच आहे बघा, माड्याच्या सरकारी दवाखान्यात ऑपरेशन होतं, आज झालं तर उद्या सोडते. आता आल्यावर तिथं जायचं. आता अजून ही देवाधराम हायतं की अजून मागं लागले ते, खरसुंडी झाली अजून तर दुसरा देव आला. केलं पाहिजे तर का नाही देवधराम? चिंचणी माया का असते पण अजून ह्याच्यात माहवात देवधराम केलं पाहिजे. तर पुन्हा काय करता काय मागं लागतं मित्रांनो, देवधराम केलं पाहिजे का नाही तर घरात किती जरी हे असलं नाही कोण करणार, ती करावं लागतंय आपल्याला. आपण देवधराम करायला गेलं का आपल्याला हिंडाय गेलंय फिराय गेलंय म्हणते ती. आज तरी बोका थंड होता, आता सकाळी पारी चौताळतंय नवऱ्यावर,
का चावता ते?
त्याला माहीतच नव्हतं तुम्ही कुठे गेलाय,
आता बघितलं असेल ही व्हिडिओ बघितला असेल.
डिगीच्या आटपाडीला गेलाय असं वाटलं असेल तिला.
कशाला बसतंय घरात? जनावराची माझी वैरण कुटी करून टाकली, पेंडी चारल्या, बांधली आणून, बाहेर सुद्धा येऊन डोकून बघत नाही बिचारी. पाणी पाजायचं वर आलं भाऊजी, पाणी पाजून मग दूध काढले. तसं एकाच भाऊ गेलो बघ. दुधाचं तेवढं बघा मित्रांनो, दूध ह्यांनी काढत नाही तर पहिल्यापासून, आते होते तेव्हापासून दूध काढत नाही तर बघा. आणि ह्यांना मसरं बी जवळ येऊ देत नाही ती. ह्यांनी दिसलं का मसरं उड्याच मारते ती. आणि पहिल्यांदा तेवढं येले येले मसराचं दूध तेवढं पहिले धार ह्यांना काढावं लागतं.
का काढत होतो मी दारा काढत होतो, पण आय म्हणायची राहू तुझ्या इशाच मी काढते की.
आणि ती मसरांच्या सवयीच मोडल्या. मग आता बी हाय, आता मी म्हणते, भाऊजी म्हणतात राहू दे तात्या, तुला असते दुसरी कर पळापळीचं.
मग ती माझ्या सवय मोडली. आय होती तेव्हा म्हणायची राहू दे तात्या, तुझ्या इशाच मी काम करते ना बरं. आणि आता आबा म्हणतो मी करतो की, मी काढतो की.
सकाळ सांजचं बाहेरचं काय दुकानातलं हे असं काय काम बाहेरचं आलं का जावं लागतं यांना. मग भाऊजी म्हणतात तू बघतो ती काम राहू दे म्हणतात, काढतो आमच्या आई म्हणतात.
मग कुठं एक दिवशी काढायची आणि पुन्हा काढायची नाही, त्यापेक्षा जायचं नाही मसाल्याजवळ. पाणीही पाजू लागतंय.
मी बघा कधी शिळीची धार काढली नव्हती लग्न आधी, तर इथं मसरा धारा काढायला शिकली. माझी आई बा म्हणते ती कधी हिनं शिळीचं लोटलं नाही झाडलं नाही. एकच शिळी होती आमच्या आईच्यात, ती बी कुठली मालक येऊ द्यायची, शिरड नाही येऊ द्यायची. सालान राहिलं का नको म्हणायची, झाडं खाते ती, पाळू देत नव्हती शिरड काय काय मालक. ती आमच्या लग्नालाच इकली होती बघा. काय करायचं आता, इथं सगळं करावं लागतंय. पण जनावर जित्रा माहिती म्हणून दाराला शोभा आहे. भरला पाय वडलं नडी अडचणीला काय येतंय करडो शिरडो. थोडी थोडी धुल तशी घासल तशी धुती, कारण पुन्हा पांढरी उठते ती वा.
साबण तशी राहते पुन्हा.
नाही का साबण, म्हणून मी पाणी करून घेत असते. जरा बरं वाटतं ह्या वर्षी जरा तर हिरवाय, गेल्या वर्षी काय सुद्धा ह्या दिवसात हिरवं नव्हतं. कसं तरी ध्यान देऊन ते बी भिजवतोय, ध्यान देऊन भिजवतोय बघा आम्ही कसं.
हिरवा आहे बघा, इकडून कडवाळ आहे, तुम्हाला सांगतो बघा ही ह्या साईडनं इकडून ही कडवाळ आहे एवढे एक तुकडा आपलं. ही अशीच नारळाची झाडं ही लावली तिकडून बघा, ही आंब्याची झाडं ही लावली ती. इथं उतरला इटाचा लोडा.
ती सुकलंय तर घरामागच्या ही माझ्या मागच्या फुट्या सुकल्या ते, ह्याला दिलंय काल पाणी, पण हे सुकलंय की अजून त्यातलं एक दोन उप राहिले तर हे नाही. थोडं थोडं वापा दोन उप वापा दोन उप करून भिजवावं लागतंय, जित्राबाला लागतंय. दुधाची मसर आहे ते. झालं भांडी बी घासून, आता काय भांडी घासून झोपायचं, मी बी नाही जेवत आता. मिस्त्रीला चहा केला त्यातलाच घोटभर मगाशी पिली या.